नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. आज आपण करणार आहोत वामचं कालवण. तर त्यासाठी इथे बघा पाव किलो असं वाम आणलेलं आहे आणि त्याचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. आज इथे मी माझ्या पद्धतीमध्ये तुम्हाला वामचं कालवण कसं करायचं ते दाखवते. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथे ना मी एक टोप घेतलेला आहे. आपल्याला सर्वात पहिले वाम उकडून घ्यायचं आहे 2 मिनिट. त्यासाठी इथे 1 चमचा मी तेल घेतलेलं आहे आणि आपल्याला त्यामध्ये 4-5 अशा लसणाच्या पाकळ्या मी चेचून घेतलेल्या आहेत. लसणामुळे काय होतं, स्वाद छान येतो आणि फोडणी पण छान बसते. इथे पाव चमचा हिंग घेतलेला आहे, पाव चमचा हळद, काश्मीरी पावडर आहे, आपण कलरसाठी वापरतो. आता यामध्ये आपल्याला ही वाम टाकायची आहे आणि इथे वरतून थोडंसं असं लिंबू आपल्याला टाकायचे आहे बघा, म्हणजे त्याचा ना वैसपणा निघून जातो. हे बघा, इथे असा पाव चमचा मीठ घेतलेला आहे. आता आपण हे मासे आहे ना वाम असं 2 मिनिट फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपण हे सर्व मिक्स करायचं आणि वामला पाणी सुटतं त्या पाण्यामध्येच आपल्याला इथे 2 मिनिट तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. 1 चमचा असं मी तेल घेतलेलं आहे. तेल इथे बघा चांगलं आपलं तापलेलं आहे. इथे आपण एक बारीक असा चिरलेला कांदा घेतलेला आहे. असा परतून घ्यायचा तेलामध्ये, चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊयात आपण. हे बघा, इथे 1 चमचा आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट घेतलेली आहे. आता आपण चांगली अशी तेलामध्ये परतून घेऊया. हे बघा, इथे कांदा खोबऱ्याचं हे वाटण आहे, वाटण करूनच ठेवत असते मी. तर आपण पाव किलोच वाम आहे ना, तर आपल्याला जास्त वाटण घ्यायचं नाही आहे. तर त्यासाठी इथे मी 1 चमचा असं वाटण घेते. वाटण पण आपल्याला चांगलं असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तसं वाटण आधी आपण भाजलेलंच असतं आपलं कांदा खोबरं, तरी पण तेलामध्ये जरा परतून घ्यायचं 2 मिनिट. इथे 1 चमचा असं, 1 चमच्यापेक्षा कमी आहे, छोटा चमचा आहे मसाल्याचा घेतला. इथे आपण काश्मीरी पावडर घेतलेली आहे, पाव चमचा हळद, 1 चमचा आपलं घरगुती तिखट आहे आगरी मसाला, कमी तिखट आहे म्हणून इथे मी 2 चमचे घेतलेला आहे. धने पावडर आहे 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा. चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्यांना माशाचं कालवण बनवता येत नसेल त्यांनी या पद्धतीमध्ये नक्की बनवा आणि करून खा, छान लागतं. एकदा करून बघा, सोपी पद्धत आहे. आता मसाले जळू नये म्हणून आपण इथे थोडंसं पाव वाटी पाणी घेतोय. आता हे मसाले आपल्याला चांगले असे 2 ते 3 मिनिट चांगले असे परतून घ्यायचे आहेत, अगदी मसाल्यांनी तेल सोडेपर्यंत. हे बघा, पाहू शकता तुम्ही, असे मासे आधी उकडून घेतले ना जरा लसणामध्ये की ते ना तुटत नाही, अखंड राहतात. हे बघा, असे अख्खे राहतात आणि चवीला पण छान लागतात. तुम्ही नक्की अशी लसणाची फोडणी द्या आणि थोडे 2 मिनिट उकडून घ्या मासे, एकदम चवीला भन्नाट वाम लागते. फक्त तुम्ही इथे मसाल्यांनी बघा तेल सोडलेलं आहे. आता आपण यामध्ये हे उकडून घेतलेले वामचे तुकडे घालूयात.
एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. तुम्हाला आता किती रसा हवा आहे त्या अंदाजाने तुम्ही इथे पाणी घ्यायचं आहे. आता इथे बघा मी अर्धा ग्लास पाणी घालते. इथे अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर आता तुम्ही चिंचेचं कोळ पण घालू शकतात, कोकम पण घालू शकतात, आम्ही बघा टोमॅटो पण घालू शकतात. मी इथे कोकम घेतलेलं आहे, चांगले 5-6 कोकम घेतलेले आहेत. तुमचं कालवण ना आंबट खायला छान लागतं म्हणून इथे मी जास्त कोकम घेतलेलं आहे. तुम्हाला जर आंबट खायला आवडत नसेल तर तुम्ही कमी घ्या. वाम ज्या वेळेला आपण उकडायला ठेवलं आहे त्यावेळेला मीठ घातलं होतं, म्हणून इथे बघा आता मी अर्धा चमचाच मीठ घालते. आता यावर भरपूर अशी कोथिंबीर. आता 2 ते 3 मिनिट आपण वाम उकडून घेतली होती ना, म्हणून आता आपल्याला जास्त शिजवायची गरज नाही, कारण मासे लगेच होतात, काही वेळ लागत नाही मासे शिजायला. उकळी आली की आपलं वामचं कालवण तयार. बघा किती सुंदर असं कलर आलाय, बघा बघू शकता तुम्ही. जशी माशाचं कालवण दिसते ना इथे, तरी बघा कशी छान आली, दिसते सुंदर, तसंच खायला पण ते एकदम चवदार लागतं. नक्की करून बघा. आपल्याला आता इथे ना फक्त 2 ते 3 मिनिटच उकळी काढून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही इथे बघा कशी छान अशी उकळी आलेली आहे आणि बघा इथे कलर पण बघा किती सुंदर असा कलर पण आलेला आहे बघा, आपल्याला मस्त तरी आले आहे बघा. बघूनच खावंसं वाटतं ना, किती सुंदर दिसतंय बघा. तुम्ही पण नक्की असं कालवण करून बघा, एकदम साधी सोपी पद्धत आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपलं कालवण तयार झालेलं आहे. आता मी इथे गॅस बंद करते आणि आपण एका प्लेटमध्ये आता काढून घेऊया. पाहू शकता इथे वाम पण चांगली शिजली आपली आणि अखंड पण राहिलेली आहे. छान वाटतं नाही का? रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.